महात्मा फुले चौक मित्रमंडळाच्या वतीने आज आमदार अरुणकाका जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अहमदनगर शहरातील उद्योजक व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महात्मा फुले चौक मित्रमंडळाच्या वतीने सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अहमदनगर शहरातील उद्योजक व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी आमदार अरुणकाका जगताप यांचा सत्कार करण्यात आला. विधान परिषदेच्या चुरशीच्या लढतीनंतर आमदार अरुणकाका जगताप यांनी सत्याहत्तर मते अधिक घेऊन विधान परिषदेची निवडणूक जिंकली होती. यामध्ये महात्मा फुले चौक मित्रमंडळाने निवडणुकीमध्ये मोलाचे योगदान दिले होते. विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर आमदार अरुणकाका जगताप यांचा भव्य सत्काराचा कार्यक्रम महात्मा फुले चौक मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी चाहत्यांनी शेर शायरीमध्ये गोड शब्दात काकांचे कौतुक केले.
कब्र सजाने को हजार फूल भी कम है एक दुल्हन सजाने को, मगर काका आपके प्यार के दो पल ही काफी है सारी जिंदगी में. हर दाग दाग नहीं होता, हर यार वफादार नहीं होता, ये तो दिल मिलने की बात है, वरना सात फेरों में भी प्यार नहीं. जिंदगी लहर थी, जिंदगी लहर थी, आप साहिल हुए, न जाने कैसे हम आपके काबिल हुए, कैसे भूलेंगे इस हसीन पल को जब आप हमारे जिंदगी में शामिल हुए. दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं, दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं, तूफानों में साहिल बड़ी मुश्किल से मिलते हैं. यूं तो मिल जाता है हर कोई, मगर दिल वाले, दिल से दिल से चाहने वाले काका जैसे दोस्त बड़ी दुआओं से मिलते हैं.
अरुणकाका जगताप यांनी सत्काराला उत्तर देत व्यापारी वर्ग व उद्योजकांना अहमदनगर शहराचा विकास हा आमच्याच माध्यमातून होऊ शकतो, यासाठी उद्योजक, व्यापारी वर्ग, डॉक्टर या सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. यासाठी काही खर्च असेल तर आपण स्वखर्चातून करू. औरंगाबादमध्ये अजंठा, एलोरा, बीबी का मकबरा इत्यादी ऐतिहासिक स्थळे आहेत. त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात, म्हणून तिथला आज विकास होत आहे. अहमदनगर शहरालाही ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. अहमदनगर शहरामध्ये पर्यटक येण्यासाठी जाहिराती व फलकांच्या माध्यमातून अहमदनगर शहराचा पर्यटन विकास कसा होईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या सत्काराच्या वेळी माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अहमदनगर शहराचे विद्यमान आमदार संग्राम जगताप, महापौर अभिषेक कळमकर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
मित्रमंडळाच्या वतीने आमचे स्नेही व परममित्र व लहानपणचे मित्र श्री अरुणकाका जगताप हे विधान परिषदेवर दुसऱ्यांदा निवडून आले, म्हणून सगळ्या मित्रमंडळीच्या वतीने सत्कार ठेवण्यात आलेला होता. एक आनंदाचा वेगळा दिवस होता. सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण काकांचा सत्कार करूया, म्हणून अहमदनगर शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यापारी मंडळी, वकील मंडळी, डॉक्टर्स, चार्टर्ड अकाउंटंट्स आणि विशेष करून तरुण मंडळी या ठिकाणी बोलवलेली होती. आणि या कार्यक्रमाला दादाभाऊजी कळमकर, संग्राम भैया जगताप, अभिषेकजी कळमकर, अशोकजी कोठारी, डॉक्टर विजयजी भंडारी हे हजर होते. आम्हाला आनंद एकच वाटतो की वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती या ठिकाणी आल्या आणि अरुण काकांच्या स्वभावाची ज्यांना माहिती नव्हती, अरुण काका तसे किती हळव्या मनाचे व काम करण्यामध्ये लोकांची कामं करण्यासाठी कशा पद्धतीने पुढे जातात त्याचा परिचय होणं अत्यंत गरजेचं होतं. माणूस जवळ आल्याशिवाय कळत नाही तो कशा पद्धतीने लोकांची समाजोपयोगी कामं करतो आणि समाजोपयोगी कामं करण्यामध्ये त्यांची जी काही हातोटी आहे ती जवळ आल्याशिवाय कळू शकत नाही आणि हा महत्त्वाचा विषय होता. म्हणून आम्ही सर्व मित्रमंडळी मंडळींनी ठरवलं की बाबा अरुण काकाचा या ठिकाणी सत्कार सोहळा करूया. माझे तर चाळीस वर्षापासून खिस्तगलीत राहण्यापासून दोस्त, आमचे वडील आणि अरुण काकांचे वडील एकत्र होते. त्यांचा व्यवसाय दुधाचा आणि आमचा सरकीचा धंदा होता, तेव्हापासूनची ओळख. नंतर अरुण काकाची माझी मैत्री झाली आणि आज संग्रामभैया जगताप आणि माझा मुलगा मित्र आहे. राजकारण विरहित आमची मैत्री आहे आणि ती प्रामाणिक आहे. फक्त एवढंच आहे की लोकांना, जनतेला, नगर शहरातल्या लोकांची कामं चांगल्या पद्धतीने व्हावी, तळमळीने व्हावीत म्हणून हा सत्कार सोहळा ठेवला होता. यामागे कोणताही राजकीय हेतू नव्हता व नाही. मित्रमंडळी जवळ आल्यावर कशा पद्धतीने वागतात, राहतात आणि स्नेहभाव निर्माण करणं, प्रेम निर्माण करणं, त्यासाठी हा सत्कार सोहळा ठेवलेला होता. यासाठी असंख्य व्यापारी आले, आनंदी झालो, आम्हालाही आनंद वाटला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news Ahmednagar.